नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मौजे चिखली खुर्द, तालुका जिल्हा नांदेड येथील पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांनी केली नागरिकांची फसवणूक. मौजे चिखली खुर्द, तालुका जिल्हा नांदेड येथील पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांनी 25 नागरिकांकडून घर मिळवून देण्यासाठी व अतिरिक्त जागा नावावर करून देतो म्हणून प्रत्येकी 10,000 रुपये घेऊन नागरिकांची फसवणूक केल्याबद्दल विनोद चोखोबा कोकाटे, राहणार चिखली यांनी SDO कार्यालय नांदेड येथे निवेदन दिले आहे. चिखली येथील नागरिकांना पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांनी माझ्या कब्जात असलेली गायरान जागा मी तुमच्या नावावर करून देतो म्हणून 20 नागरिकांकडून 10,000 रुपये घेऊन कायदेशीरपणे घेतली आहे. या निवेदनात प्रत्येकी 10,000 रुपये दिलेल्या नागरिकांची नावासहित यादी SDO कार्यालय नांदेड येथे दिली आहे. चिखली येथील नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांच्यावर कारवाई करून त्यांची पोलीस पाटील पद रद्द करण्यात यावे. याबद्दलही गावातील नागरिकांनी 4 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसण्याचेही निवेदन दिले आहे. तसेच योग्य ते न्याय मिळाला नाही तर विष प्राशन करून आत्महत्या करण्याचेही सांगितले आहे.
मी विनोद चोखोबा कोकाटे, मी 90% दिव्यांग आहे. मी चिखली खुर्द राहणार, तालुका जिल्हा नांदेड. मी अपंग असून माझीसुद्धा 50,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांनी अगोदर सरपंच होते, तर बऱ्याच काही लोकांचे पैसे घेऊन 5-5, 10-10 हजार रुपये मी तुम्हाला जागा लावून देतो, शासकीय गायरान व घरकुल आणून देतो म्हणून फसवणूक करून आमच्या लोकांची फसवणूक केलेली आहे. गावकरी, गावातील सर्व काही लोकांची, 25 लोकांची, 25 ते 30 लोकांची फसवणूक झालेली आहे आणि मी अपंग असून माझी सुद्धा केली आहे. तर ही शासनाने दखल घेण्यात यावी. मी 4 तारखेला, 4 एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अमरण उपोषणाला थांबणार आहे. जर जेणेकरून जिल्हाधिकारी साहेबांना जर हा पोलीस पाटील संजय तुकाराम कोकाटे यांना जर निलंबित नाही केलं तर 4 तारखेच्या नंतर मी विष प्राशन करून आत्मदहन करणार आहे. हे मी एवढं सांगून.